अमळनेर तालुक्यात बोरी, तापी, पांझरा आणि माळण नदीतून सर्रासपणे वाळू चोरी सुरू आहे. वाळूसोबत गौण खनिजाची देखील चोरी आहे. संख्येने एकशे एक असलेले हे वाळू माफिया द्रौपदीच्या वस्त्रहरणासमान शासनाची अब्रू लुटत असताना महसूल प्रशासन मात्र धृतराष्ट्रासारखे हतबल होऊन बसले आहे. अमळनेर तालुक्यात गेल्या दोन तीन वर्षापासून एकाही नदीवरील वाळू घाटाचा लिलाव झालेला नाही. तरीसुद्धा शहरात आणि तालुक्यात ठिकठिकाणी बांधकामे सुरू आहेत. बांधकामासाठी लागणारी वाळू एकतर गुजरातमधून मागवली जाते, नाहीतर स्थानिक वाळू माफियांच्या माध्यमातून जास्तीचे पैसे देऊन गरज भागवली जाते. स्थानिक वाळू माफिया महसूल आणि पोलीस प्रशासनातील लाचखोरांना नियमितपणे हप्ते देतात. त्यामुळे रात्रीच्या वेळी किंवा शासकीय सुट्टीच्या दिवशी वाळू आणि गौण खनिजाची सर्रासपणे चोरी केली जात आहे. गुजरात किंवा नंदुरबार भागातून येणारी वाळू अमळनेरकरांना परवडत नाही. सहा ब्रासचे डंपर, त्यात फक्त चार ब्रास वाळू येते. ते डंपर अमळनेरमध्ये बावीस ते तेवीस हजार रुपयात टाकले जाते. परवडत नसल्याने स्थानिक वाळू माफियांकडून वाळू मागवली जाते. स्थानिक वाळू माफिया सहा ब्रास वाळू अठरा ते वीस हजार रुपयात टाकून देतात, तर ट्रॅक्टरने वाळू मागवायची असेल तर किमान पाच हजार रुपये मोजावे लागतात. शासन वाळू घाटाचा लिलाव करत नसल्याने सर्वसामान्यांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. मात्र लिलाव न झाल्याने अधिकारी कर्मचारी आणि वाळू माफियांचे चांगभले आहे. तर दुसरीकडे शहरातील मातब्बर वाळू माफिया आता गौण खनिजच्या चोरीकडे वळले आहे. महसूल एक ब्रास गौण खनिज उत्खननसाठी सहाशे चौऱ्याहत्तर रुपये परमिट पोटी आकारणी करते. मात्र शासनाकडे कोणताही भरणा न करता गौण खनिज चोरी केली जाते किंवा दगडासाठी परमिट घेऊन गौण खनिज वाहतूक केली जाते. असे प्रकार अमळनेर तालुक्यात सुरू आहेत. शासकीय मालमत्तेची अशा पद्धतीनं सर्रासपणे लूट सुरू असताना महसूलचे धृतराष्ट्र हातावर हात ठेवून हतबल होऊन बसले आहेत. दुष्ट वाळू माफियांवर, गौण खनिज चोरट्यांवर कारवाई कोण करणार? पोलीस की महसूल? श्रीकृष्णासारखं कोणता अधिकारी मदतीला धावून येणार हे येणाऱ्या काळातच दिसेल. अमळनेर तालुक्यातील मंगरुळ येथील शेतशिवारातील मोडक्या विहिरीत पडलेल्या हरणाच्या पाडसाचे प्राण तेथील तरुणांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून वाचवले. तालुक्यातील मंगरुळ येथील कैलास देवचंद पाटील यांच्या विहिरीवर पाणी घ्यायला गेलेल्या कल्पेश पाटील याला दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास विहिरीत सात ते आठ महिने वयाचे हरणाचे पिल्लू पडलेले दिसले. हरिण जीव वाचवण्यासाठी पाण्यात धडपड करीत होते. सरपंच समाधान पारधी यांना माहिती मिळताच तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांना कळविण्यात आले. त्यांनी वन विभागाच्या पथकाला पाठवले. मंगरुळ माध्यमिक विद्यालयाचे माजी विद्यार्थी भूषण मधुकर भदाने आणि धनंजय हिलाल पाटील या दोघांनी जीवाची पर्वा न करता विहिरीत उड्या मारल्या.
हरणाला दोराने बांधून वर काढण्यात आले. हरीण वरून खाली पडल्याने आणि धडपड केल्याने जखमी झाले होते. वनरक्षक पी जे सोनवणे, रामदास वेलसे, वनमजूर मयूर पाटील, समाधान पाटील यांनी हरणाला ताबडतोब पशुवैद्यकीय रुग्णालयात नेले. डॉक्टर संदेश वाटोळे यांनी किरकोळ जखमांवरती उपचार केले. तदनंतर हरणाला जंगलात सोडण्यात आले. मंगरूळच्या तरुणांनी जीवाची पर्वा न करता मोडक्या खोल विहिरीत उड्या मारून हरणाचे प्राण वाचवल्याने सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. शेतकऱ्यांनी जंगली प्राण्यांसाठी शेतात पिण्यासाठी पाण्याची व्यवस्था करावी, तसेच विहिरींना कठडे अथवा झाकण लावावे. पी जे सोनवणे, वनरक्षक, अमळनेर. विहिरीत खूप खोल पाणी होते आणि विहिरीचे कठडे पूर्णपणे तुटलेले होते. माती भुसभुशीत झाली होती. दोघा तरुणांनी हरणाला पकडले तोपर्यंत सरपंच समाधान पारधी, दिनेश पाटील, अशोक गोकुळ पाटील, शुभम धनगर, अनिल चव्हाण, कल्पेश पाटील, राजेंद्र पाटील, विठ्ठल पाटील यांनी तीन दोर विहिरीत सोडले. अमळनेर शहराबाहेरील अंबर्शी टेकडीला अचानक आग लागून सुमारे पंचवीस हजार झाडे जळून खाक झाल्याची घटना दोन एप्रिल रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास घडली. सुमारे साडेतीन तास आगीचे तांडव सुरू होते. पर्यावरणाचा मोठा ऱ्हास झाला आहे. या टेकडीला समाजकंटकांमुळे आठ ते दहा वेळा आग लागून नुकसान झाले आहे. दोन एप्रिल रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास अचानक टेकडीला आग लागल्याची माहिती मुख्याधिकारी तुषार नेरकर यांना मिळाली. त्यांनी अग्निशमन दल प्रमुख गणेश गोसावी, दिनेश बिराडे, फारुख शेख, जफर पठाण, मच्छिंद्र चौधरी, सत्येन सदाशिव, आकाश संदानशिव, भिका संदानशिव, आकाश बाविस्कर यांना दोन मोठे व एक लहान बंब तसेच आरोग्य विभागाचे ट्रॅक्टर घेऊन टेकडीवरती पाठवले. अग्निशमन दलाचे कर्मचारी पाण्याने आग विझवत होते, तर अंबर्शी टेकडी ग्रुपचे सदस्य, महिला हाऊसिंग ट्रस्टच्या महिला झाडाचा पालापाचोळा आपटून वेड्यासारखे आग विझवत होते. साऱ्यांच्या प्रयत्नाने सुमारे साडेतीन तासाने आग शमवण्यात यश आले. हनुमान टेकडीकडील भागाला आधी आग लागली. त्यानंतर आग पसरत पसरत नक्षत्र one, Amrut one, rotary one, I M A one जळून खाक झाले. एक हजार एकशे अकरा गटातील काही भाग देखील जळाला. टेकडीवर सुमारे पंचेचाळीस हजार झाडे लावलेली आहेत. एक प्रकारे जंगल वसले असून या ठिकाणी पक्षी, प्राणी, सरपटणारे प्राणी यांचा वावर वाढला होता. जमिनीची धूप थांबवण्यासाठी तसेच प्राण्यांना पक्ष्यांचे घरटे सुरक्षित राहावेत म्हणून जमिनीवरील गवत जैसे थे ठेवण्यात आले होते. या टेकडीच्या संवर्धनासाठी शहरातील अनेकांनी योगदान दिलेले आहे. टेकडी ग्रुप नियमित देखभाल करतो. पाच हजार पिंपळाची झाडे आणि इतर अशी सुमारे पंचवीस हजार झाडे जळून टेकडीचा पन्नास ते साठ टक्के भाग जळाला आहे. टेकडीवर येणारे काही दारुडे, गांजा, विडी, सिगारेट पिणाऱ्यांमुळे ही आग लागली असावी असा अंदाज बांधला जात आहे.
डिसेंबर दोन हजार सोळा ते डिसेंबर दोन हजार एकवीस मधील पालिकेचा पाच वर्षांचा कालावधी आणि तदनंतर जानेवारी दोन हजार बावीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या तीन वर्षांच्या कालावधीतील पथदिवे थकीत बिलं, पाणीपुरवठा थकीत बिलं आणि बिगर सिंचन पाणीपट्टी बिल यातील मोठी तफावत असलेली आकडेवारीच प्रसिद्ध करून माजी आमदार साहेबराव पाटील आणि माजी नगराध्यक्ष पुष्पलता पाटील यांनी पालिकेच्या सुरू असलेल्या कारभारावरती प्रकाश टाकला आहे. जनहितार्थ प्रसिद्ध केलेल्या या पत्रकात म्हटले आहे की शहर पाणी पुरवठा योजनांच्या बिलांबाबत लोकनियुक्त नगराध्यक्ष पुष्पलता पाटील यांच्या पाच वर्षांच्या कालावधीत एकूण एकसष्ट वीज देयकांचा सातत्याने चौदा कोटी पासष्ट लाख वीस हजार दोनशे सत्तर रुपये भरणा केला आहे. तर जानेवारी दोन हजार तीन पासून ते नोव्हेंबर दोन हजार सोळा पर्यंतच्या थकबाकीपैकी पाच कोटी त्र्याहत्तर लाख त्र्याऐंशी हजार दोनशे अकरा रुपये भरणा केला होता. म्हणजे पाच वर्षांच्या कालावधीत थकबाकीसह एकूण भरणा वीस कोटी एकोणचाळीस लाख त्रेचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये भरणा केला आहे. आणि नंतरच्या तीन वर्षांच्या कालावधीची तुलना करताना त्यांनी म्हटले आहे की जळोद येथील पाणीपुरवठा योजना देयक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अखेर मुद्दल, व्याज व दंडसह एकूण पंधरा कोटी त्र्याहत्तर लाख सत्तावन्न हजार तीनशे तीस रुपये इतके आहे. गांधली येथील पंप हाऊसचे वीज बिल देयक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अखेर मुद्दल, व्याज आणि दंडसह पंधरा कोटी नऊ लाख सहा हजार तीनशे ऐंशी रुपये, तर कलाली डोह पाणी पुरवठ्याची देयकाची मुद्दल व व्याजसह थकबाकी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अखेर एक कोटी एकतीस लाख एकोणसत्तर हजार पाचशे सत्तर रुपये इतके आहे. तसेच जळगाव पाटबंधारे विभागाचे बिगर सिंचन पाणीपट्टी देयके डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर तीन कोटी ब्याण्णव लाख पंच्याहत्तर हजार रुपये थकबाकी होती, तर फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अखेर पथदिव्यांचे वीज बिल देयकाचे थकबाकी ब्याऐंशी लाख अठरा हजार नऊशे तीस रुपये होती. म्हणजे फेब्रुवारी पंचवीस अखेर फक्त तीनच वर्षात पालिकेकडे वीज बिल, पाणीपट्टी देयक, मुद्दल, व्याज आणि दंड अशी एकूण थकबाकी छत्तीस कोटी एकोणनव्वद लाख सत्तावीस हजार दोनशे दहा रुपये आहे, हे प्रसिद्धीपत्रकात निदर्शनास आणून दिले आहे. पुष्पलता पाटील यांचा पाच वर्षांचा कालावधी आणि तीन वर्षे प्रशासकाचा कालावधी यातील भरणा, थकबाकी याची तुलना करून त्यांनी प्रशासन हाताळण्याच्या कसोटी आणि कारभाराची तुलना केली आहे आणि म्हणूनच त्यांनी या पत्रकात तुलना करा, अवहेलना करू नका असे आवाहनच केले आहे.
नुकतेच छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात अहिराणी सेवक माजी आमदार गुलाबराव पाटील साहित्य नगरीत अहिराणी साहित्य संमेलन संपन्न झाले. अहिराणी भाषा अभ्यासक रमेश सूर्यवंशी हे संमेलनाचे अध्यक्ष होते, तर महाराष्ट्र राज्य विश्वकोश निर्मिती मंडळाचे सचिव डॉक्टर श्यामकांत देवरे यांच्यासह लोककवी प्रशांत मोरे यांच्यासह असंख्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. दोन दिवसीय या साहित्य संमेलनाच्या पहिल्या दिवशी रसिक श्रोत्यांनी भरभरून गर्दी केली होती. मात्र रसिकांचा भ्रमनिरास झाला. दोन चार कवी वगळता अत्यंत सुमार दर्जाच्या कवींचा भरणा असलेले कवी संमेलन ऐकल्यानंतर उबग आला. एकीकडे आपण अहिराणी भाषेला राजपत्रित भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी ठराव करतो आणि दुसरीकडे काव्य संमेलनासाठी सुमार दर्जाच्या कवींची निवड केली जाते. त्यासाठी निवड समिती नव्हती का, असा सवाल निर्माण होतो. कवी संमेलनाचे सूत्रसंचालन तर कवींची इभ्रत काढणारे होते. तीस टक्के कोट्यातून कवींची निवड झाल्याचे सूत्रसंचालक वारंवार सांगत होते. एक कवी तर कालपर्यंत कवी नव्हता, ते आयत्या वेळी कवी कसे झाले याची रंजक कहाणी सूत्रसंचालकांनी सांगत कवीची ओळख करून दिली. जेव्हा सूत्रसंचालकच कवींची अशी ओळख करून देतो तेव्हा त्या कवीचा व कवितेचा दर्जा काय असेल याचा अंदाज रसिकांना बांधता येतो. एकीकडे हजार वक्त्यांच्या भाषणातून जी जनजागृती होत नाही ती एका कवीच्या कवितेतून होते हे आपल्याला ठाणे की रिक्षा या कवितेने दाखवून दिले. अख्खा महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील सत्ताधाऱ्यांना या कवितेने अगदी हादरवून सोडले. इतकी ताकद कवितेत असते. त्या तोडीचा एकदा जरी अहिराणी बोलीतील कवी गवसला असता तर साहित्य संमेलनाचे आयोजन सार्थकी लागले असते. अहिराणी बोलीतून लिहिणारे अनेक दर्जेदार कवी खानदेशात आहेत. कवी संमेलनात त्यांची निवड होणे गरजेचे होते. कवी संमेलनातील बहुतांशी संयोजकच कवी होते. किंबहुना त्यांना कविता सादर करता येईल म्हणूनच ते संयोजक समितीत घुसले असावेत असा रसिकांनी अंदाज लावला. अनेकांचा साहित्याशी काही एक संबंध नाही. ज्यांना वाङ्मय प्रकार किती व कोणते असतात हे देखील सांगता येणार नाहीत अशांचा सुद्धा वावर व्यासपीठावरती पाहायला मिळाला. साहित्य संमेलनात देखील वशिला असतो हे प्रथमच त्यातून दिसून आले. प्राध्यापक लीलाधर पाटील, रणजित शिंदे आणि इतर संयोजकांनी अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या वेळी विद्रोही साहित्य संमेलन यशस्वी करून दाखवले होते. मात्र अहिराणी साहित्य संमेलनात ती जादू हे दाखवू शकले नाहीत. कदाचित काही मर्यादा असतील. अहिराणी साहित्य संमेलन हे विद्रोही साहित्य संमेलनाचा सिक्वेल होतो का? पण विद्रोही इतके अहिराणी साहित्य संमेलन यशस्वी होऊ शकले नाही असेच म्हणावे लागेल. कवी संमेलनाचा दर्जा पाहून एकाने सहज प्रतिक्रिया दिली की हे संमेलन म्हणजे शिक्षकांचे गटसंमेलन आहे की काय? अशा प्रतिक्रिया का व्यक्त होत आहेत याकडे लक्ष देणे सुद्धा गरजेचे आहे.
शहरातील एक विशिष्ट वर्ग अहिराणी साहित्य संमेलनापासून दोन हात लांबच राहिला. त्यांना अहिराणीची गोडी संमेलन लावू शकले नाही. अहिराणी बोली फक्त अमळनेरमध्येच बोलली जाते असे नाही, तर जळगाव, धुळे, नंदुरबार या तीन जिल्ह्यात ही भाषा बोलली जाते. मात्र स्थानिक आमदार वगळता एकही लोकप्रतिनिधी किंवा मंत्र्यांनी साहित्य संमेलनात हजेरी लावली नाही. त्यांनी पाठ का फिरवली हा देखील चर्चेचा विषय आहे. कदाचित देणगी दिली आणि आपली जबाबदारी संपली अशी भूमिका त्यांनी घेतली असावी. अहिराणी बोलीपेक्षा इतर गोष्टींना त्यांनी महत्त्व दिले असावे हे त्यातून स्पष्ट होते. साहित्य संमेलनात चर्चासत्र, कथाकथन, परिसंवाद आयोजित करण्यात आले. त्यातून रसिक श्रोत्यांच्या ज्ञानात थोडीफार भर पडली. लोककवी प्रशांत मोरे, शरद धनगर, प्रवीण माळी, तहसीलदार सुदाम महाजन यांच्यासह मनी मैना तू चाल बागे बागे गाणारा कवी असे दोन चार कवी सोडले तर रसिकांचा पार भ्रमनिरास झाला. उद्घाटक डॉक्टर दिगंबर महाले यांनी मराठी भाषेला राजपत्रित भाषेचा दर्जा मिळावा ही मागणी उद्घाटनपर भाषणातून केली. त्या दृष्टीने प्रयत्न होणे गरजेचे आहे. त्यांनी परिधान केलेला वेश लक्षणीय होता. मुख्य संयोजक प्राध्यापक लीलाधर पाटील यांनी यावेळी महत्त्वपूर्ण ठराव मांडले. त्याला रसिक प्रेक्षकांनी मंजुरी देखील दिली. त्यात अहिराणी भाषेचा समावेश महाराष्ट्राच्या राजपत्रित भाषांमध्ये करावा, तसेच प्राथमिक स्तरावर मराठी अभ्यासक्रमावर अहिराणी भाषेची ओळख करून द्यावी, यासह अहिराणी भाषेतील एक धडा मराठी भाषेच्या अभ्यासक्रमात असावा, तसेच अहिराणी भाषेतील साहित्यिकांसाठी स्वतंत्र पुरस्कार घोषित करावेत, अहिराणी भाषेतील पुस्तके, साहित्य व ऑडिओ बुकसाठी शासनाने स्वतंत्र अनुदान द्यावे, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठामध्ये अहिराणी भाषा अभ्यास केंद्र सुरू करावे असे ठराव समारोपीय सत्रामध्ये मांडले. हे सर्व ठराव उपस्थितांच्या तर्फे हातवर करून मंजूर करण्यात आले. मात्र मंजूर ठराव शासन दरबारी मांडणारे लोकप्रतिनिधी किंवा एकही उच्चपदस्थ अधिकारी समारोपाला उपस्थित नसल्याने मांडलेल्या ठराव, केलेल्या मागण्या कशा पूर्ण होतील हे अनाकलनीय आहे. अहिराणी भाषा समृद्ध व्हावी यासाठी साहित्य संमेलनातून काय हाती लागले? नवोदित कवींना मार्गदर्शन ठरेल असे उद्बोधक चर्चासत्र का झाले नाही? असे एक ना अनेक सवाल उपस्थित होत आहेत. असे असले तरी अखिल भारतीय साहित्य संमेलन, विद्रोही साहित्य संमेलन पाठोपाठ अहिराणी साहित्य संमेलन अमळनेर शहरात झाल्याने अमळनेरच्या सांस्कृतिक वैभवात भरच पडली. सोशल मीडियाच्या माध्यमातून अहिराणी बोलीतून जनजागृती करणारे, रील्स बनवणाऱ्या कलाकारांचा अहिराणी चित्रपटात कोणालाच दिसले नाहीत. त्याचाही संयोजकांनी यथोचित सत्कार केला. खरोखरच कौतुकास्पद आहे. अहिराणीतून लेखन करणाऱ्या कृष्णा पाटील यांच्यासारखा लेखकांचा पुरस्कार देऊन सन्मान केला हे खऱ्या अर्थाने अभिमानास्पद आहे. एवढे मोठे शिवधनुष्य पेलणे सोपी गोष्ट नाही. मात्र ज्या चुका आहेत त्या आहेतच. पुढील नियोजनात त्या दिसणार नाहीत एवढीच अपेक्षा.